दलित वस्ती निधी जनरल ठिकाणी वापरणाऱ्या अधिकाऱ्यांवर अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा. महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सोमवार आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद नाशिक येथील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. तक्रारदार तथा आंबेडकरी चळवळीतील नेते उत्तम कांबळे यांनी या उपोषणाचे आयोजन केले होते. प्रसंगी गांगुर्डे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देताना वरील विधान केले. विषय असा होता की मौजे कोळगाव, माळ तालुका, सिन्नर, जिल्हा नाशिक येथील अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील दलित वस्तीतील काँक्रिटीकरणाचे दोन रस्ते यांचा विकास निधी जनरल वस्तीत वापरला व याचा जाब विचारण्यास गेले असता ठेकेदार व ग्रामपंचायतीने बेजबाबदारीने वागणूक दिली. या प्रकरणी सिन्नर तहसीलदार, नाशिक जिल्हाधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊनही अद्याप पर्यंत ठेकेदार व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याने आज उपोषण करण्यात आले व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली गेली. या ज्येष्ठ नेते तथा भारत महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, माजी सरपंच उत्तम मोकळ, युवा नेते प्रवीण भाऊ रणशेवरे, माजी सरपंच ज्ञानेश्वर मोकळ, अतिश अतिश मोकळ, माननीय सोसायटी चेअरमन कैलास मोकळ, ग्रामपंचायत सदस्य तुळशीराम भालेराव, विकास शिंदे, सतीश भालेराव, निसार पठाण, मंगेश कदम, अशोक शिंदे, दादाभाऊ अहिरे आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.